छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांवर चालणारा हा जिल्हा आहे, त्याला साजेसा गणेशोत्सव यावर्षी पार पडला. अनेक मंडळांनी पारंपरिक पद्धत स्वीकारली, ही बाब कौतुकास्पद आहे. पुढील वर्षी Kolhapur जिल्ह्यातील गणेशोत्सव डीजे मुक्त करण्यासाठी सर्व मंडळांनी एकत्र येऊन पुढाकार घ्यावा, जिल्ह्यातील परंपरागत उत्सवाचं वैभव राज्यभर झळकावं अशी अपेक्षा जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी व्यक्त केली. Kolhapur जिल्हा पोलीस दल, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं गणराया अवॉर्डचं वितरण करण्यात आलं. बालिंगा इथल्या अमृत मल्टीपर्पज हॉलमध्ये बक्षीस समारंभ झाला. युवा कीर्तनकार ओंकार महाराज सूर्यवंशी यांचं बाल वारकरी नृत्य अभंग आणि प्रल्हाद पाटील यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या गायनानं सोहळ्याला सुरुवात झाली. गणेशोत्सवात विधायक बदल होऊ शकतो, पण त्यासाठी मंडळांनी सुरुवात करणं गरजेचं आहे, असं उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर म्हणाले. तर पोलीस प्रमुखांनी केलेलं सूक्ष्म नियोजन आणि जनजागृती यामुळे करवीर आणि उपनगरांमध्ये गणेश उत्सव काळात एकही गुन्हा नोंद झालेला नाही. त्याचं श्रेय सर्व तरुण मंडळ आणि कार्यकर्त्यांना जातं. मंडळांना घालून दिलेल्या नियमांचं पालन करून प्रशासनाला योग्य सहकार्य केल्याबद्दल सर्व तरुण मंडळांचं करवीर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गणराया अवॉर्ड आणि करवीर पोलीस ठाणेचा गणराया अवॉर्डचं वितरण झालं. त्यामध्ये सांगरूळच्या श्री राधाकृष्ण कला क्रीडा सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळाला प्रथम क्रमांक, तर कसबा सांगावमधील झलक फ्रेंड सर्कलला द्वितीय क्रमांक, शिये इथल्या चौकार मित्र मंडळाला तृतीय क्रमांक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम, इस्पुर्ली पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक मुदस्सर शेख, मुरगुड पोलीस सहाय्यक निरीक्षक शिवाजी करे, गोपनीय विभागाचे अविनाश पोवार यांच्यासह करवीर, गांधीनगर, मुरगुड, कागल, इस्पुर्ली, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते.